हॅलो गणेश.
रवी, कुठे चालला तू?
गावात चाललोय ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. कोणता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जातोय? पी एफचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी चाललोय मी.
मला पण येऊ दे तुझ्यासोबत.
मी पण येते. हे रवी, गणेश, पिंकी, तुम्ही आज सगळे इकडे?
हो.
काय काम काढलं? गावात चाललं होतं ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी, म्हटलं तुझे पण जावं पी एफची थोडी माहिती घेऊन. चालेल, तुम्हाला संपूर्ण पी एफची माहिती मी आज तुम्हाला सांगते. पी एफ नंबर हा बारा अंकांचा नंबर असतो, त्याला आपण एन ए असे म्हणतो. साध्या भाषेत पी एफ नंबर असेही म्हणतो. पी एफ नंबर हा कंपनीत, फॅक्टरीत किंवा संस्थेमध्ये कामाला गेल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये तयार होतो. आपला पी एफ नंबर काढल्यानंतर जीवन मिळाल्यानंतर प्रथमतः त्याला ऍक्टिव्हेशन करावं लागते. पी एफ नंबरचे ऍक्टिव्हेशन झाल्यानंतर पी एफची के वाय सी पूर्ण करावी लागते. ही के वाय सी काय असते? पी एफची के वाय सी म्हणजे पी एफ नंबरला बँक आणि पॅन कार्ड लिंक करणे होय.
के वाय सीला किती दिवस लागतात?
पी एफची के वाय सी पूर्ण होण्यासाठी साधारणतः आठ ते पंधरा दिवसांचा कालावधी लागतो.
हो का?
ही के वाय सी पूर्ण झाल्यानंतर आपण आपल्याला पाहिजे तेव्हा आपला पी एफ काढू शकतो. पी एफची अजून काय माहिती सांगू शकतेस? पी एफची के वाय सी करताना किंवा ऍक्टिव्हेशन करताना पी एफ नंबरचे नाव आणि आधार कार्डवरचे नाव हे समान असले पाहिजे. नावाच्या स्पेलिंगसह नाव सेम असावे, तसेच जन्मतारीख पण सेम असावी. हो का? तसेच पी एफची के वाय सी करताना पी एफ नंबरला जी बँक आपण लिंक करत आहोत त्या बँक पासबुकवरचे नाव आणि पी एफ नंबरचे नाव सेम असले पाहिजे.
हो, पण काही काहींच्या पी एफ नंबरचे ॲक्टिवेशन आणि के वाय सी होत नाही, त्याची काय अडचण असू शकते?
पी एफ नंबरचे ऍक्टिव्हेशन करताना किंवा के वाय सी करताना पी एफ वरचे नाव आणि जन्मतारीख हे आधार कार्डवरील नाव आणि जन्मतारीख जुळत नसल्यामुळे त्यांचे पी एफ नंबरचे ऍक्टिव्हेशन आणि के वाय सी पूर्ण होत नाही. पण या पी एफ नंबरवरचे नाव आणि आधार कार्डवरचे नाव हे वेगवेगळे आहे किंवा जन्मतारीख चुकलेले आहे, तरी आपण दुरुस्त कसे करू शकतो? हो, हे चुकलेले नाव आपण दुरुस्त करू शकतो. हे नाव आपण कशा प्रकारे दुरुस्त करू शकतो हे आपण पीपीटी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून माहिती करून घेऊया. ही माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.